आपण बघत आहोत लोकदर्शन न्यूज चॅनलवरील वणी परिसरातील घडालेल्या घडामोडी.
भेदभाव न करता मतदारसंघाचा विकास करावा, प्रतिभाताई धानोरकर यांचे प्रतिपादन. आपल्या मतदारसंघात लोकप्रतिनिधी पक्ष, जातपात, धर्म असा भेदभाव न करता आपल्या मतदारसंघाचा विकास करावा असे प्रतिपादन खासदार प्रतिभाताई धानोरकर यांनी केले. त्या चोपन येथील भव्य पक्ष सोहळ्याच्या अध्यक्षस्थानावरून बोलत होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार वामनराव कासावार, ज्येष्ठ काँग्रेस नेते नरेंद्र पाटील ठाकरे, माजी महिला व बाल कल्याण सभापती अरुणाताई खंडाळकर, प्राध्यापक टिकाराम कोंगरे, संजय खाडे, आशिष फुलसंगे, वसंतराव आसुटकर मंचावर उपस्थित होते. यावेळी चोपन येथील मोठ्या संख्येने युवकासह महिलांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भास्कर राऊत यांनी केले तर आभार संजय गोहोकर यांनी मानले.
यांच्या कार्यकिर्दीत मंजूर झालेले कामं आहेत. आणि याच्या बाबतीतही आता अरुणाताई बोलल्या की कुठेही खासदाराचा नामोल्लेख त्यांनी केला नाही, पण मी रीतसर पत्र तसं मायनिंग अधिकारी आणि कलेक्टरला उद्या देणार आहे की जिथं जिथं खासदाराच्या पत्रावरती झालेले मंजूर काम आहे, रीतसर खासदार म्हणून मला देखील त्या ठिकाणी आमंत्रित त्यांनी केलं पाहिजे. आणि आपण बघितलं असेल जिथं जिथं भाजपच्या ग्रामपंचायती नाही आहे तिथं तिथं मंजूर झालेले कामं देखील रद्द करून जिथं आमदारांना मतदान नसेल अशा सुद्धा ग्रामपंचायतीचे कामं मग लोकप्रतिनिधी तो आमदार असो किंवा खासदार असो निवडून आल्यानंतर गावाच्या हितासाठी, गावाच्या विकासासाठी आवश्यक असणारा फंड हा लोकप्रतिनिधींना दिला पाहिजे. त्यात आपली ग्रामपंचायत कुठली, काँग्रेसची कोणती, शिवसेनेची कोणती आणि भाजपाची कोणती, हा भेदभाव लोकप्रतिनिधीने केला पाहिजे नाही. अरे आज तुम्हाला मतदान भेटले नसतील पण कामं दिल्यानंतर शंभर टक्के त्या गावचे मतदान तुम्हाला मिळेल. आणि कुठल्याही लोकप्रतिनिधींना जातीपातीचं राजकारण न करता, पक्षाचं राजकारण न करता प्रत्येक ग्रामपंचायतचे लोक हे माझ्या मतदारसंघाचा एक भाग आहे. आज तीन तीन लाखाचं लाख लोकांचं प्रतिनिधित्व एक आमदार करत असतो आणि खासदार म्हणून जवळपास एकोणवीस वीस लाख लोकांचं प्रतिनिधित्व मी या ठिकाणी करत आहे. मग काम करताना माझ्याकडे येणारा माणूस हा माझ्या पक्षाचा आहे का नाही, हा माझ्या जातीचा आहे का नाही, हा भेदभाव कदापिही लोकप्रतिनिधीने केला नाही पाहिजे. समाजाच्या शेवटच्या तळागाळापर्यंत जाऊन काम करताना केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या आपल्या मतदारसंघातील शेवटच्या घटकापर्यंत कसा पोहोचवता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न हा प्रत्येक लोकप्रतिनिधीने केला पाहिजे. मला आनंद आहे की या चोपन गावातील आपण सगळेजण एकंदरीत अनेक वर्षापासून आपल्या या भागात आमदार निवडून गेले नाही आणि आमदार नसतानाही काँग्रेस विचारसरणीवर चालणारे लोक, काँग्रेसला मानणारा वर्ग आजही या गावात आहे आणि मोठं मताधिक्यानं नेहमी काँग्रेसच्या पाठीमागं असतं. इथून खासदारकीच्या निवडणुकीतही आपण बघितलं असेल, मागच्याही एकोणवीसच्या निवडणुकीत आणि आत्ताच्याही निवडणुकीत खासदार साहेब गेल्यानंतरही ज्या ताकदीनं, ज्या विश्वासानं आपण सगळेजण माझ्या पाठीमागं राहिलात, खरं तर आपलं हे ऋण मी कदापि फेडू शकणार नाही. पण खासदार म्हणून प्रत्येकाला जे जे मदत करता येईल ते मदत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी नक्की या ठिकाणी करेन. आता चोपन ते कानडा जो रस्ता आपण सांगितला आणि एक या मंदिराच्या समोरचं जे शेड सांगितलं, नक्की मी पाच वर्ष परत खासदार आहे. माझ्या या कार्यकालात आपण सांगितलेल्या या दोन बाबी नक्की मी पूर्ण करीन असा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देते. आणि खासदार म्हणून मी या ठिकाणी झाली, पण कुठलाही आमदार असो किंवा खासदार हा स्वतःच्या भरोशावर काम करू शकत नाही, निवडून येऊ शकत नाही. त्याच्यासाठी जनमत सोबत असणं हे अत्यंत गरजेचं असते. आणि निवडून आल्यानंतर आपण बघितलं तर अनेक लोकांचे तेवर जमिनीवर न राहता हवेत उडणारे असतात, पण शेवटी पद हे आयुष्यभर टिकणार नसते. आपल्या पश्चात कोणी ना कोणी त्या पदावर येणार असते. पैसा, पद या गोष्टीचा घमंड कधीही माणसाने करू नये. माणसाचे ध्येय हे नेहमी आकाशाप्रमाणे उंच असले पाहिजे, पण त्याचे पाय हे नेहमी जमिनीवरती असले पाहिजे. आणि लोकांच्या फार अपेक्षा नसतात. लोकांना चोवीस तास अवेलेबल असणारा लोकप्रतिनिधी आपल्याला भेटणारा, आपल्या राहणाऱ्यांना आपण सांगितलेल्या समस्याचं निराकरण करणारा लोकप्रतिनिधी हा लोकांना हवा हवा असा असतो. जो कधी कोणाला भेटत नसेल किंवा स्वतः जर का हवेत उडणारा लोकप्रतिनिधी असेल तर अशा लोकांच्या पाठीमागं जनमत राहत नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, आज आपण मनावर घेतलं म्हणून मी पाच वर्ष खासदार आहे. तुम्ही मनावर घेतलं तर मी पाच वर्षाच्या आज समोर जाऊन पुन्हा दहा वर्ष खासदार राहू शकतो. पण या पाच वर्षाच्या कार्यकालात मी लोकांसोबत कशी वागली, लोकांच्या समस्याची कशी जाण मी ठेवली याचा विचार हा मतदार नेहमी करत असतो. आणि म्हणून आज या देशाच्या सर्वोच्च सभागृहात म्हणजे लोकसभेत निवडून जाण्याचा बहुमान जो आपण सगळ्यांनी मला दिला त्यासाठी मी मनस्वी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करते. ज्या ज्या युवकांनी या ठिकाणी प्रवेश केला त्या सगळ्यांचे स्वागत मी आपल्या पक्षात करते. कारण काँग्रेस हा राजा बोले आणि दाढी हाले अशा पद्धतीचा पक्ष नाही. प्रत्येकाला वैयक्तिक स्वातंत्र्य या पक्षात आहे. खऱ्या अर्थानं जर काम केलं तर आपण बघितलं असेल की या पक्षाचा एक आगळा वेगळा इतिहास आहे. आदरणीय इंदिरा इंदिराजी पासून तर राहुल गांधीपर्यंत आपण बघितलं असेल की इंदिराजी सुद्धा या देशाच्या पंतप्रधान म्हणून काम केलं आणि एक महिला पंतप्रधान म्हणून अतिशय सक्षमपणे आणि चांगलं आणि गोरगरिबांना सोबत घेऊन जाण्याचं काम इंदिराजींनी केलं. आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आज काँग्रेस पक्षाचं प्रतिनिधित्व मी या ठिकाणी करते. आदरणीय कासावार साहेब या भागातून आमदार म्हणून अनेक वर्ष निवडून गेले आणि खऱ्या अर्थानं अतिशय चांगला पक्ष आपण निवडला.
कधीही जो काँग्रेसच्या पाठीमागं राहिला त्याचं कधीही वाईट झालं नाही आणि आपलं देखील वाईट होणार नाही. वेळ प्रत्येकाची येते, नक्कीच सगळ्यांचा विचार या पक्षात केला जातो. म्हणून आपण ज्या पद्धतीनं लोकसभेत माझ्या पाठीमागं भक्कमपणे माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्या या अडचणीच्या काळात, माझ्या या दुःखाच्या काळात सोबत राहिले, मी आशा करते की येणाऱ्या विधानसभेतही त्याच ताकदीनं आणि त्याच उत्स्फूर्तपणे आपण सगळेजण काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं भक्कमपणे राहावं आणि या वणी विधानसभेत या मारेगाव तालुक्यात पक्ष मजबूत करण्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य आम्हाला करावं अशी अपेक्षा मी आपल्याकडून करते. आपण या गावात आल्यानंतर खासदार म्हणून जो मान सन्मान आणि सत्कार माझा केला त्यासाठी सगळ्या गावकऱ्यांचे, ग्रामपंचायतचे मी मनस्वी आभार व्यक्त करते. आणि एखाद्या वेळेस तुमच्या आनंदाच्या क्षणात सामील नाही झाली तरी पण तुमच्या दुःखाच्या काळात, तुमच्या अडचणीत ही खासदार सदैव तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभी आहे असा विश्वास देते आणि इथं थांबते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.